जी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, ही जी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेबद्दल जी माहिती आहे ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सर्वांसाठी आहे. कारण मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने तीनशे रुपये सबसिडी तुम्हाला शासनाअंतर्गत मिळते आणि तीनशे रुपयाची सबसिडी घेऊन या ठिकाणी कशा प्रकारे सिलेंडर हे तुम्हाला स्वस्त या ठिकाणी मिळू शकते, याची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला गॅस सिलेंडरचा जो एक फेब्रुवारीपासून नवीन नियम येणार आहे तो नियम काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. ठीक आहे, त्याचबरोबर या व्हिडिओची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघायला मिळेल मित्रांनो. ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्ही वाचून घ्या. आणि चॅनलवर नवीन आले असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण सरकारी योजनांची माहिती, शासकीय योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती सांगितली जाते मित्रांनो. म्हणून तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, एक फेब्रुवारीपासून एक फेब्रुवारीपासून भारत सरकार काही लोकांची सबसिडी बंद करणार आहे. ज्या लोकांचं उत्पन्न या ठिकाणी ऑलरेडी जास्त उत्पन्न असून किंवा पात्र नसून सुद्धा जे लोक सबसिडीचा वापर या ठिकाणी करतात, या लोकांचं भारत सरकार रद्द करणार आहे आणि फक्त गरजू व्यक्तींना सबसिडी देणार आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला काय करायचं आहे या यासाठी की जेणेकरून तुमचे तीनशे रुपये तुम्हाला मिळाले पाहिजे, तुम्हाला सबसिडी मिळाली पाहिजे आणि तुम्हाला खूप स्वस्त या ठिकाणी gas cylinder मिळालं पाहिजे. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी गॅस एजन्सीवरती जाऊन एक ऑनलाईन के वाय सी करायची आहे. के वाय सी केल्यानंतर तुम्हाला सबसिडी लवकरच मिळून जाईल मित्रांनो. आणि त्यासाठी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जावंच लागेल, दुसरा कुठलाही मार्ग आपल्याजवळ नाही आहे भावांनो. ठीक आहे, म्हणून ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी जे के वाय सीचा जो फॉर्म आहे तो ऑनलाईन फॉर्म भरा. त्यासाठी काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, जसं तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, बँकेचं पासबुक. ठीक आहे, आणि जे तुम्ही सिलेंडर घेण्याकरता आधी जे महत्त्वाचे डॉक्युमेंट लागत होते तेच डॉक्युमेंट परत एक वेळा तिथे न्या आणि ऑनलाईन के वाय सी करा, जेणेकरून तुम्हाला परत सबसिडी मिळेल मित्रांनो. ठीक आहे, आणि तुमचे तीनशे रुपये या ठिकाणी वाचतील. अन्यथा मित्रांनो या ठिकाणी तुमचं सबसिडी या ठिकाणी तुमची सरकार बंद करू शकते किंवा बंद करणारं सरकार या ठिकाणी, अशी माहिती आलेली आहे वरून. आणि जे सिलेंडर बाराशे रुपयाचं आहे, जे सिलेंडर आठशेचं आहे तुम्हाला बाराशेचं मिळेल, म्हणजे सिलेंडर महागडं मिळेल तुम्हाला. ज्याप्रमाणे बसमध्ये सुद्धा आजकाल एस टीमध्ये सुद्धा या ठिकाणी ज्याप्रमाणे बसमध्ये सुद्धा या ठिकाणी महिलांचं अर्ध तिकीट आहे मित्रांनो, परंतु जे पैसे आहेत हे पुरुषांच्या आणि मुलांच्या तिकिटातून त्यातून वजा केले जातात. ठीक आहे, म्हणजेच बसमध्ये ज्याप्रमाणे वृद्ध व्यक्ती, महिला, मुलं, पुरुष, महिलांचं पन्नास टक्के तिकीट आहे, वृद्धांचं तिकीट मोफत आहे, परंतु यांचं तिकीट या ठिकाणी हे इतर लोकांच्या तिकीटमध्ये ॲड करून घेतले जाते, म्हणून जेणेकरून तिकीट आपल्याला महाग वाटतं, परंतु ते महिलांसाठी पन्नास टक्के असतं आणि वृद्धांसाठी मोफत असतं. तर त्याचप्रमाणे के वाय सीचं सुद्धा आहे मित्रांनो. के वाय सीमध्ये काही लोकांना के वाय सी केल्यानंतर स्वस्त मिळते सिलेंडर, आणि ज्यांनी के वाय सी केली नाही, ज्याच्याजवळ सबसिडी नाही, त्याला खूप महाग सिलेंडर या ठिकाणी मिळते. तर एक फेब्रुवारीपासून नवीन नियम लागू होणार आहे. तुमचे ज्या ज्या लोकांनी पात्र नाही आहे त्यांना सिले या ठिकाणी सबसिडी रद्द होणार आहे. तर रद्द होण्याच्या आधी तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती म्हणजेच तुम्ही गॅस एजन्सीवरती जाऊन तुम्ही तुमचं जे हे आहे सबसिडी आहे ते सबसिडी तुम्ही मिळवून घ्या आणि के वाय सी करून घ्या. लवकरात लवकर तुम्ही के वाय सी करून घ्या ग्राहक ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन. ठीक आहे, म्हणजे तुम्ही एक एक फेब्रुवारीच्या आधी गॅस एजन्सीवरती जाऊन के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सबसिडी मिळेल आणि तुमचं नुकसान या ठिकाणी होणार नाही. ठीक आहे, आणि अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता. त्याचबरोबर इतरसुद्धा सरकारी योजनेवरती व्हिडिओ मी बनवलेले आहेत, एक हजारच्या वरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओसुद्धा बघू शकता. चॅनल आताच ओपन करा, ती व्हिडिओ बघा. ठीक आहे, सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.